एका विशिष्ट बिल्डराच्या फायद्यासाठी फुटपाथवर बसवण्यात आली का रेलिंग? पालिकेने तात्काळ ती रेलिंग काढून घ्यावी, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख. अंबरनाथ पूर्वेकडील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाच्या बाजूला काही कोळी बांधव हे मच्छी विक्रीचा व्यवसाय करत असून काही फेरीवाले हे देखील आपला व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करतात. हातावरती पोट असणाऱ्या या लोकांना काही दिवसांपूर्वी पालिकेच्या माध्यमातून हटवून फुटपाथवर रेलिंग बसवण्यात आली व जे भूमिपुत्र या ठिकाणी व्यवसाय करायचे त्यांना मज्जाव करण्यात आला. पालिकेने एका विशिष्ट बिल्डराच्या फायद्यासाठी फुटपाथवर रेलिंग बसवली की काय, असा सवाल उपस्थित होत आहे. पालिकेने बसवलेली ती रेलिंग तात्काळ काढून घेण्यात यावी, अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी पालिका प्रशासनाकडे केली आहे. अब्दुलभाई शेख यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की एका विशिष्ट बिल्डरला ह्या फेरीवाल्यापासून नुकसान होत होते, त्यासाठी त्या बिल्डरने पालिकेच्या काही लोकांना हाताशी धरून या ठिकाणी रेलिंग लावण्यात आलेली आहे, अशी चर्चा होती. सोमवारी येथील मच्छी विक्रेते व फेरीवाल्यांनी माझी भेट घेतली. त्यांच्या समवेत मी अतिक्रमण विभागाचे अधिकारी नरेंद्र संखे यांची भेट घेऊन चर्चा केली. बांधकाम विभागाच्या काही अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून अतिक्रमण विभागाने त्या फेरीवाल्यांना हटवून त्या ठिकाणी रेलिंग बसवलेली आहे. या संदर्भात पालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांची माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख हे भेट घेणार असून या ठिकाणी कोणता विषय मंजूर होता का, असल्यास एका ठिकाणी का रेलिंग बसवण्यात आली, शिवाजी चौकात ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ असते त्या ठिकाणी का रेलिंग बसवण्यात आली नाही, पूर्व व पश्चिम भागात स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ असते तेथे का रेलिंग बसवण्यात आली नाही, अशा विविध विषयांवर चर्चा करणार असल्याचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी सांगितले.
अंबरनाथ पूर्व शिवाजी चौकात आपले जुने जे नाट्यगृह होते त्या ठिकाणी पार्किंग स्पेस आहे. त्याच्या दक्षिण बाजूच्या गल्लीमध्ये तिथं काही भूमिपुत्र आपले मच्छीवाले कोळी बांधव होते जे मच्छीचा व्यवसाय करायचे. काही चणेवाले, बर्फवाले असे हॉकर्स आहे. हातावरती पोट असणारे गरीब लोक तिकडे पोटापाणीचा रोजगार करत असताना काही दिवसापूर्वी तिथं नगरपालिकेच्या मार्फत रेलिंग लावण्यात आली फुटपाथला आणि त्या हॉकर्सना तिथं बसण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. मी घेतलेल्या माहितीप्रमाणे तिथं एक विशेष बिल्डरला त्याच्या दुकानाला त्याचा हॉकर्सचा नुकसान होत होता. तिकडं गिराक येत नव्हते, गाय विकली जात नव्हते, म्हणून त्या हॉकर्सना हटवण्यासाठी त्या बिल्डरने नगरपालिकेच्या काही लोकांना हातीशी धरून त्या रेलिंग लावण्यात आलेली आहे, अशी चर्चा मी ऐकून होतो. आज नगरपालिकेत मी येत असताना या सर्व हॉकर्स मला भेटले तिकडं. त्यांच्या संगती जाऊन मी अतिक्रमणचे श्री संखे यांच्याकडून माहिती घेतली. बांधकामच्या लोकांना, बांधकामचे जे अधिकारी होते त्यांनी अतिक्रमणच्या लोकांना सांगून त्या हॉकर्सना हटवून तिथं रेलिंग लावलेली आहे. आता मी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची चर्चा करणार आहे आणि मी पत्र देणार आहे की यांना हे जे हटवण्यात आले ते कुठला विषय मंजूर होता आणि तो फक्त एका बाजूलाच पार्किंगचा का होता? शिवाजी चौकात जिथे सर्वात जास्त गर्दी होते तिकडे हा रेलिंग का लावण्यात आलेला आहे? तर जर करायचं असेल तर पूर्वी बाजूला आणि दक्षिण बाजूला दोन्ही बाजूला लावण्यात यावा. अंबरनाथ शहराचे इतर जे गर्दीचे ठिकाण आहे, जे अंबरनाथ पश्चिम आहे, अजून काही ठिकाणी जिथे गर्दी फार असते, शिवाजी चौकाच्या रस्त्यावरती गर्दी फार असते, त्या सर्व ठिकाणी फुटपाथला रेलिंग लावण्यात यावा. फक्त एका विशेष ठिकाणी कुठल्या तरी विशेष बिल्डरला त्याचा लाभ पोहोचावा यासाठी नगरपालिकेने कोणाच्या हाताची कठपुतली बाहुलं बनून कार करू नये. यासाठी आपले जे उमाकांत गायकवाड जी प्रशासक आहे त्यांची मी भेट घेणार आहे आणि त्यांना हे रेलिंग हटवण्यासाठी मागणी करणार आहे. कायदेशीर मार्गाने जे काय असेल ते करण्यात येईल, ते हटवण्यात येईल.